नमस्कार मित्रांनो, नेटबेटच्या मागील व्हिडिओमध्ये आपण बिझनेस आयडिया इक्वेशनबद्दल माहिती घेतली. बिझनेस आयडियाचे काय काय मुख्य घटक आहेत ते बघितले. त्याच्यामध्ये आपल्याला असं कळलं की बिझनेस आयडिया मुख्यत्वे दोन प्रकारच्या असतात. पहिली ज्या काही इम्प्रूव्हमेंट करतात, मेक समथिंग बेटर, आणि दुसरी ज्या नवीन काहीतरी घेऊन येतात, ज्याला ज्याला आपण इनोव्हेशन म्हणतो, make something new. So improvement आणि इनोव्हेशन या दोन शब्दांच्या अराउंड आपल्या बिझनेस आयडिया बनलेल्या असतात. सो या इम्प्रूव्हमेंट आणि इनोव्हेशन करणाऱ्या बिझनेस आयडिया आपण शोधायच्या कशा, ते आता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बेसिकली कुठलाही बिझनेस म्हटला किंवा तुम्हाला जी बिझनेस आयडिया आली असेल किंवा तुम्हाला ज्या क्षेत्रात बिझनेस करायचा आहे त्या क्षेत्राशी संबंधित जे व्यवसाय असतात त्या व्यवसायांमध्ये चार मुख्य घटक असतात. पहिला असतो प्रॉडक्ट, दुसरा असतो प्रोक्युरमेंट, तिसरा असतो डिलिव्हरी आणि चौथा असतो प्रमोशन. हे चार घटक जर तुम्ही नीट बघितले तर तुम्हाला लक्षात येईल की या चारपैकी एकामध्ये किंवा दोघांमध्ये जर तुम्ही बदल केला तर तुम्हाला कम्प्लिटली नवीन बिझनेस आयडिया आलेली असेल. अशी बिझनेस आयडिया जी कस्टमर वापरतील, त्यांना ती आवडेल आणि ते विकत घेतील. चला तर मग प्रत्येक कॉम्पोनंटमध्ये बघूया आपण बिझनेस आयडिया कशा जनरेट करायच्या ते. सगळ्यात पहिलं आणि एकदम बेसिक, एकदम कॉमन सेन्स ज्याला आपण म्हणू शकतो ते म्हणजे प्रॉडक्ट. प्रॉडक्ट किंवा सर्व्हिस. या या व्हिडिओकरता आपण प्रॉडक्ट आणि सर्व्हिसमध्ये फरक नको समजूया. प्रॉडक्ट किंवा सर्व्हिस जे तुम्ही विकत आहात ती. सो कस्टमर जे बाय करतो आहे, एंड प्रॉडक्ट जे आहे त्याच्यामध्ये तुम्हाला काय बदल करता येतील. उदाहरणार्थ प्रत्येक प्रॉडक्टला काही कॅरेक्टरिस्टिक्स असतात. ही माझ्याकडे ही बॉटल आहे बघा, या बॉटलची काही कॅरेक्टरिस्टिक्स आहेत. याच्यामध्ये किती पाणी मावतं, म्हणजे ही किती लिटरची आहे, याचा कलर काय आहे, याच्यामध्ये मटेरियल कोणतं वापरलं आहे, याचं डिझाईन कसं आहे. सो या सगळ्यांमध्ये जर मी बदल केला, ही ग्रीनच्या ऐवजी रेड बॉटल बनवली, हा जो शेप आहे याच्याऐवजी मी आणखीन कुठला तरी वेगळा शेप बनवला, ही कॅप अशी ओपन होते त्याच्याऐवजी मी वेगळ्या प्रकारची अशा प्रकारे ओपन होणारी कॅप बनवली. सो मी प्रॉडक्टमध्ये बदल करत आहे, प्रॉडक्टमध्ये मला इम्प्रूव्हमेंट करायची आहे आणि ती एक बिझनेस आयडिया माझी बनू शकते. आणखीन एक एक्झाम्पल बघूया आपण, हॉटेल इंडस्ट्रीचं एक्झाम्पल बघूया. हॉटेल इंडस्ट्रीमध्ये बघा प्रॉडक्टमध्ये कशी इम्प्रूव्हमेंट केलेली असते. हॉटेल इंडस्ट्रीमध्ये तुम्हाला फुल कोर्स मील जिथे मिळतो, पूर्ण जेवण जिथे मिळतं बसून खाण्याचं, स्टँडर्ड हॉटेल फॉर्मॅट, किंवा काही हॉटेल फॉर्मॅट्स असतात जिथे फक्त फास्ट फूड मिळतं, काही हॉटेल फॉर्मॅट्स असतात जिथे फक्त चायनीज फूड मिळतं, काही हॉटेल फॉर्मॅट्स असतात जिथे फक्त इंडियन फूड मिळतं. सो प्रॉडक्ट एकच की खाद्य, खाणं, परंतु त्याच्यामध्ये व्हेरिएशन केलेले आहे, त्याच्यामध्ये काही इम्प्रूव्हमेंट्स केलेले आहेत. सो हे एकदम कॉमन सेन्स आहे, बेसिक प्रॉडक्टमधला फरक. त्याच्या पुढच्या कॅटेगरीज इंटरेस्टिंग आहे त्या बघूया.
सो पुढची कॅटेगरी आहे प्रोक्युअरमेंट. प्रोक्युअरमेंट म्हणजे जे प्रॉडक्ट आपण आधी बघितलं त्या प्र ते प्रॉडक्ट बनवण्यासाठी ज्या गोष्टी आपण मिळवतो, ज्या गोष्टी आपण घेतो, त्या that is called as procurement. So मगाच आपलं हॉटेलचं उदाहरण घेऊया आपण. बघा, हॉटेलमध्ये फूड जे बनतं त्याच्यासाठी जिथून आपण धान्य घेतो, जर हॉटेलने डिक्लेअर केलं की हे फक्त ऑर्गॅनिक फूड मी वापरणार आहे, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा रसायनांचा वापर न केलेले जे शेतीचं उत्पन्न आहे तेच फक्त आम्ही वापरणार. सो त्यांनी इम्प्रूव्हमेंट केली. कशामध्ये इम्प्रूव्हमेंट केली? प्रोक्युअरमेंटमध्ये इम्प्रूव्हमेंट केली. आणखीन एक उदाहरण तुम्हाला सांगतो. एक एक कुरिअर सर्व्हिस आहे मिरॅकल कुरिअर्स नावाची. सो त्यांनी काय केलेलं आहे, त्यांचे कुरिअर बॉय जे आहे डिलिव्हरी करणारे, ते सर्वच्या सर्व मूक आणि बधीर आहेत, मुके आणि बहिरे आहेत. सो हे त्यांनी प्रोक्युअरमेंटमध्ये डिफरन्स केलेला आहे. बघा, प्रोक्युअरमेंट म्हणजे फक्त वस्तू नव्हे तर जे माणसं सर्व्हिस देत आहेत, जे माणसं काम करत आहेत ते सुद्धा प्रोक्युअरमेंटमध्ये येतात. आणि जर तुमची बिझनेस आयडिया जी असेल त्याच्यामध्ये बघा तुम्ही प्रोक्युअरमेंटमध्ये काय बदल करू शकता. एखादं उत्पादन असं असेल, फर्निचरचं उदाहरण आपण घेऊया. समजा तुम्ही फर्निचरचं शॉप सुरू केलं आणि असं डिक्लेअर केलं की हे फर्निचर बनवण्यासाठी आम्ही नवीन झाडं तोडणारच नाही, आम्ही जुनं जे फर्निचर आहे त्यालाच रिसायकल करून नवीन फर्निचर बनवू. सो तुम्ही प्रोक्युअरमेंटमध्ये फरक केलेला आहे. तुम्ही नवीन लाकडं वापरण्याच्या ऐवजी, पर्यावरणाला नुकसान पोचवण्याच्या ऐवजी ऑलरेडी जी बाजारामध्ये, ऑलरेडी जी मार्केटमध्ये लाकडं आहे, जे जुनं फर्निचर आहे तेच रिसायकल कराल. सो तुम्ही प्रोक्युअरमेंटमध्ये बदल केला आणि एक नवीन बिझनेस आयडिया डेव्हलप केली. तिसरा जो घटक आहे तो आहे डिलिव्हरीचा. प्रत्येक प्रॉडक्ट हे कस्टमरपर्यंत पोहोचवलं जातं, त्याचा एक मार्ग असतो which is called as delivery. त्याच्यामध्ये बदल करून पण आपल्याला नवीन बिझनेस आयडिया बनवता येईल. पुन्हा आपण काही उदाहरणं बघूया. नुकताच टी व्हीवर तुम्हाला एअरटेलची पेमेंट बँकची ॲड दिसत असेल. एअरटेलने काय केलेलं आहे, नॉर्मल बँकेपेक्षा प्रत्येक दुकानामध्येच बँक बनवलेली आहे. सो डिलिव्हरीमध्ये बदल केलेला आहे आणि एक नवीन बिझनेस आयडिया तयार झाली. सो बँक ज्या आधीपासून बँकेमध्ये कस्टमरला जायला लागायचं त्याऐवजी आता तुम्ही कुठल्याही आजूबाजूच्या दुकानामध्ये जाऊन तुमचं पेमेंट ट्रान्सफर करू शकता. सो पेमेंट बँकिंग त्यांनी सोपं केलं, फक्त एक डिलिव्हरीवाला पार्ट त्यांनी चेंज केला आणि एक नवीन बिझनेस आयडिया त्यांना जमली किंवा सुचली. खूप साऱ्या आयडियाज तुम्ही डिलिव्हरीमध्ये करू शकता. इनफॅक्ट आत्ता जे इंटरनेट स्टार्टअप्स आहेत ते मोस्टली या डिलिव्हरीच्या अराउंडच आहेत बघा. पूर्वी फोनवर ऑर्डर्स असायच्या, त्या ऑनलाईन झाल्या, त्या ऑनलाईनच्या पुढे फक्त ॲप ओनली झाल्या. नुकताच ॲमेझॉन आता ट्राय करत आहे ड्रोनने डिलिव्हरी करायचं, म्हणजे ऑटोमॅटिकली वस्तू उचलली जाणार आणि ड्रोनने ती डिलिव्हर होणार. सो डिलिव्हरीच्या अराउंड खूप साऱ्या बिझनेस आयडिया आपल्याला करता येतील. एक्झिस्टिंग बिझनेसमध्ये बघा, डिलिव्हरी सायकलमध्ये कुठे काय चुकतं आहे, कस्टमर कुठे हॅपी नाही आहे, कुठे तो डिलिव्हरी टाईम कमी करता येईल, कुठे तो डिलिव्हरी टाईम ऑटोमॅटिक करता येईल आणि तिथे तुम्हाला चांगल्या प्रकारे बिझनेस आयडिया मिळेल. या बाबतीत मी नेटभेटचं उदाहरण तुम्हाला देईन. नेटभेटने डिलिव्हरीच्या अराउंडच इम्प्रूव्हमेंट केलेली आहे. जे आम्ही ऑनलाईन कोर्सेस देतो आहोत ते ऑफलाईन देण्यासाठी खूप वेळ लागला असता, लोकांना शोधणं, क्लासरूम घेणं, क्लासरूममध्ये ट्रेनिंग घेणं याला वेळ लागला असता. परंतु आम्ही ऑनलाईन करून आता ते जगातल्या कानाकोपऱ्यात कुणीही कुठूनही ॲक्सेस करू शकतो अशा प्रकारे बनवलं. सो कोर्सचा डिलिव्हरी टाईम आम्ही क खूप कमी केलेला आहे. आता तुम्हाला पाहिजे तेव्हा सकाळी पा पहाटे पाच वाजता, रात्री दोन वाजता देखील तुम्ही तुमच्या सोयीनुसार शिकू शकता. सो हे झालं डिलिव्हरी पार्टमध्ये इम्प्रूव्हमेंट. आणि चौथं जे आहे घटक तो आहे प्रमोशन. प्रमोशन म्हणजे आपलं प्रॉडक्टची माहिती आपण कशी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवतो आणि जेणेकरून जास्तीत जास्त लोक आपलं प्रॉडक्ट विकत घेतील किंवा वापरतील. याचं सगळ्यात चांगलं उदाहरण जे सध्या आपल्याला देता येईल ते आहे रिलायन्स जिओचं. रिलायन्स जिओने फ्री इंटरनेट दिला, which is a promotion. म्हणजे ॲक्च्युली त्यांना त्या प्रॉडक्टमधून पैसे नाही मिळत आहेत, परंतु फ्री दिल्यामुळे त्यांना एवढे सारे कस्टमर मिळणार आहेत जे त्यांना एरवी मिळवण्यासाठी काही वर्ष लागली असती. पण त्यांनी प्रमोशन असं केलं की तीनच महिन्यात फक्त फ्री डेटा देऊन त्यांनी जवळजवळ इतर मोठ्या कंपन्यांइतके म्हणजे वोडाफोन किंवा एअरटेल इतके कस्टमर्स त्यांनी फक्त तीन ते चार महिन्यात मिळवले. म्हणजे ही त्यांची प्रमोशन टॅक्टिक होती. सो तुम्ही देखील तुमच्या बिझनेसमध्ये प्रमोशनच्या अराउंड खेळू शकता आणि तिथून तुम्हाला बघू शकता की कशा प्रकारे मी नवीन बिझनेस आयडिया क मिळवू शकतो. आपलं जर हॉटेलचं उदाहरण आपण बघितलं तर हॉटेलमध्ये कपल पासेस देतात किंवा हॉटेलमध्ये पॉईंट सिस्टम असते. उदाहरणार्थ तुम्ही आज जर हॉटेलमध्ये जाऊन जेवलात तर ते बिलमध्येच तुम्हाला डिस्काउंट कुपन देतात जे तुम्ही नेक्स्ट टाईम वापरू शकता. सो नेक्स्ट टाईम वापरू शकता म्हणजे काय, तुम्ही नेक्स्ट टाईम तिकडे जाणार. सो एकदा आलेला कस्टमर परत येईल याची काळजी घेतली जाते, त्याच्यामुळे त्यांचा बिझनेस वाढतो. किंवा पिझ्झाचं एक उदाहरण तुम्हाला देतो. मध्यंतरी मी कुठेतरी वाचलं की डॉमिनोजने ट्विटरवरती पिझ्झा ऑर्डर्स घ्यायला सुरू केलेली आहे. सो जर तुम्ही फक्त ट्विटरवर एका ओळीत लिहिलं की मला हा पिझ्झा पाहिजे तर ते तुमच्याशी कॉन्टॅक्ट करतात, तुमचा पत्ता घेतात आणि तुम्हाला डिलिव्हर करतात. सो त्याच्यामध्ये दोन फायदे होतात. एक म्हणजे जेव्हा तुम्ही ट्विटरवर ऑर्डर देता तेव्हा तुम्हाला कुठेही जास्त बोलायचं नसतं, इव्हन फोन पण डायल करायचा नसतो, फक्त ट्विटरवर जाऊन टाईप करायचं चार शब्द. पण जेव्हा तुम्ही ट्विटरवर ऑर्डर देता तेव्हा तुम्ही तुमच्या मित्रांना पण ते सांगता की मी ऑर्डर दिली, सो ऑटोमॅटिकली त्यांचं प्रमोशन होतं आहे. सो खूप चांगल्या चांगल्या आयडियाज तुम्हाला याच्यामध्ये बघायला मिळतील प्रमोशनच्या अराउंड, ज्या ज्या वापरून तुम्ही एक नवीन बिझनेस आयडिया तयार करू शकता. सो मित्रांनो, हे चार घटक नीट स्टडी करा. तुमची बिझनेस आयडिया कुठे बसते किंवा कुठल्या भागामध्ये इम्प्रूव्हमेंट करून तुम्हाला एक नवीन बिझनेस आयडिया तयार करता येईल ते बघा. कारण कस्टमर स्टँडर्ड प्रॉडक्टला कधीही विकत घेत नाही, कस्टमरला काहीतरी डिफरन्स लागतो. तो डिफरन्स कसा आणायचा ते मी तुम्हाला आत्ता सांगितलं. त्याचं स्टडी करा आणि तुमची बिझनेस आयडिया त्यानुसार डेव्हलप करा. ऑल the best. धन्यवाद.
मित्रांनो, माझं नाव आहे सलील सुधाकर चौधरी. मला खात्री आहे या व्हिडिओमधून तुम्हाला नक्कीच नवीन काहीतरी शिकायला मिळालं असेल. यूट्यूबमध्ये आम्हाला अवश्य लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलमध्ये किंवा ईमेलमध्ये मिळवू शकता. नेटबेटचा यूट्यूब चॅनल पाहत राहा आणि नवीन काहीतरी शिकत राहा. मातृभाषेतून शिकूया, प्रगती करूया. All the best.